सातारा जिल्ह्यातील वारकऱ्यांच्या उत्कृष्ट सोयीसुविधांमुळे वारकऱ्यांमधून समाधान. सातारा जिल्ह्यात मान्यवरांच्या उपस्थितीत माऊलीच्या पालखींचे जल्लोषी स्वागत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे टाळ मृदुंगाच्या गजरात, पुष्पवर्षावात सातारा जिल्ह्यात आगमन झाले. या पालखी सोहळ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार उदयनराजे भोसले, नितीन पाटील, आमदार सचिन पाटील, मनोज घोरपडे, माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे यांनी उत्साहात स्वागत केले. खंडाळा व फलटण प्रशासनाने उत्कृष्ट पद्धतीने वारकऱ्यांसाठी अत्यावश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या. प्रत्येक गावातील शौचालय, आरोग्यसेवा, पाणी, महिला स्नानगृह, मुक्काम, निवास, पेट्रोल पंप व संपर्क माहिती मिळत आहे. याबद्दल वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. या वारीसाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.